दही, इनो, सोडा न वापरता, शिवाय तांदूळ किंवा रवा न वापरता आज मस्त असा आपण नाश्ता तयार केलेला आहे. अगदी हेल्दी आहे. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी घेतलं आहे मिक्सरचं भांडं आणि त्यामध्ये मी घेतलेले आहेत मोड आलेले मूग. तर मी अर्धा कप मोड आलेले मूग घेतलेले आहेत. एक दिवसाचे हे मोड आहेत आणि हे काळे मूग आहेत, त्यामुळे थोडेसे वेगळे दिसत आहेत. पाव कप फ्रेश मटर घेतलेला आहे, भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे, चांगली गावठी कोथिंबीर आहे. आणि इथे एक मध्यम आकाराचा बटाटा मी किसून घेतलेला आहे. बटाटा कच्चा आहे आणि तो आपण किसून पाण्यामध्ये घालून ठेवला होता. बटाट्यामुळे हा जो नाश्ता आहे तो चांगला टेस्टी बनतो. 2 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे आणि 4 ते 5 लसूण पाकळी. यानंतर ह्यामध्ये आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी घालायचं. मी ते पाव कप पाणी घातलेलं आहे आणि आता हे आपण व्यवस्थित बारीक करून घेऊया. तर इथे ही आपली पेस्ट तयार झालेली आहे. ह्याला चांगलं बारीक दळून घ्यायचं. यानंतर ह्यामध्ये आपण काही भाज्या घालणार आहोत. तर इथे मी कांदा बारीक चिरलेला घातलेला आहे, टोमॅटो बारीक चिरलेला घातलेला आहे आणि बारीक चिरलेला कोबी घातलेला आहे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ह्यामध्ये करू शकता आणि आवडीच्या भाज्या तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. तर आता हे सर्व आपण मिसळून घेतलेलं आहे. यानंतर ह्यामध्ये आपण काही मसाले घालूया. तर इथे मी अर्धा चमचा धणा पावडर, पाव चमचा जिरा पावडर, पाव चमचा गरम मसाला, 1 चमचा मी तीळ घेतलेले आहेत आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि हे सर्व मसाले आपण व्यवस्थित यामध्ये मिसळून घेऊ. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा आवडीचे मसाले यामध्ये वापरू शकता. आता हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही असं हे पीठ आपण तयार केलेलं आहे. आता तवा मी इथे गरम करत ठेवलेला आहे आणि त्यावर 1 चमचा तेल घालून घेतलेला आहे. तेल चांगलं पसरवून घ्यायचं आणि तवा चांगला गरम करून घ्यायचा. यानंतर ह्यावर आपण असा हा डोसा तयार करणार आहोत. तर ह्यामध्ये आपण कुठलंही पीठ वापरलेलं नाही आहे किंवा रवा वापरलेला नाही आहे, दही, इनो, सोडा काहीही वापरलेलं नाही आहे. तुम्हाला जर असा हेल्दी नाश्ता हवा असेल तर हा नाश्ता तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर ह्याला आपण व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे, जास्त पातळ नाही करायचं, थोडंसं जाडसर ठेवायचं. त्यामुळे काय होतं, डोसा जो आहे तो तव्यातून छान निघेल. वरून मी थोडेसे चिली फ्लेक्स घातले आहेत आणि थोडेसे तीळ घालते आहे, म्हणजे दिसायला छान दिसेल. आता ह्यावर थोडंसं तेल घालायचं आणि ह्यावर झाकण ठेवून 2-3 मिनटं आपल्याला ह्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे.
तर 2-3 मिनटं आपण ह्याला व्यवस्थित शिजवून घेऊया. त्यानंतर ह्याचं झाकण काढून घ्यायचं आहे आणि दुसरी साईड पण आपल्याला मस्त अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. तर हा डोसा जो आहे तो एकदम सॉफ्ट डोसा असतो, कारण की ह्यामध्ये कुठलेही पीठ वापरलेलं नाही आपण, त्यामुळे एकदम लुसलुशीत हा डोसा असतो. तर आता ह्याला दोन्ही साईडने आपण मस्त शेकून घेऊया आणि आपला मस्त असा हेल्दी नाश्ता आता तयार झालेला आहे. अगदी झटपट, कमी साहित्यात आणि झटपट होणारा नाश्ता आहे. तर इथे हा आपला मस्त मुगाचा नाश्ता तयार झालेला आहे. छान असा हा चिला तयार झालेला आहे. चिला म्हणू शकता, डोसा म्हणू शकता, पॅनकेक म्हणू शकता, त्या कॅटेगरीमध्ये हा नाश्ता तयार होतो. चला तर मग मस्त आपण दोन्ही साईडने खरपूस ह्याला भाजून घेतलेला आहे आणि आता प्लेटमध्ये काढूया. तर ह्याला तुम्ही चटणीसोबत किंवा दह्यासोबत सर्व करू शकता. तर याच पद्धतीने आपण दुसरा डोसा जो आहे तो तयार करून घेऊया. काही जण पोळा म्हणतात, तर पोळा पण म्हणू शकता ह्याला तुम्ही. तसं मस्त असा पसरवून घ्यायचा, वरून थोडेसे चिली फ्लेक्स आणि तीळ घालायचे, थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि झाकण ठेवून ह्याला शिजवून घ्यायचं. गॅसची आच जी आहे ती मंद ठेवायची आणि मंद आचेवर चांगलं शिजवून घ्यायचं, म्हणजे मग आपला हा डोसा किंवा चिला जो आहे तो कच्चा राहणार नाही आणि व्यवस्थित दोन्ही साईडने शिजवून घ्यायचा आहे. अगदी छान हा पोटभरीचा नाश्ता आहे, दहीसोबत अतिशय छान लागतो. तर चला आपला हा नाश्ता आता तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.